आपण पाहत आहात news marathi fifteen.
ठळक बातमी, विचार नवीन.
जिल्हा सामान्य रुग्णालय तसेच शासकीय वैद्यकीय महाविद्यालय या ठिकाणी रुग्णांची अत्यंत हेळसांड होत असून एका पलंगावर दोन दोन रुग्ण झोपविले जात आहेत. एका पलंगावर दोन दोन रुग्णांवर उपचार करताना येथील आरोग्य कर्मचाऱ्यांचीही त्रेधा तिरपट उडत आहेत. तसेच रुग्णांना प्रचंड प्रमाणात त्रासाला सामोरे जावं लागत आहे. लाखो रुपयांचा निधी येऊनही या बाबीकडे वैद्यकीय महाविद्यालयाचे डीन तथा सिव्हिल सर्जन यांचे दुर्लक्ष कसे, असा प्रश्न आता उपस्थित होत आहेत. ऐकूया काही रुग्णांचे मनोगत.
नाही होणार, नाही होणार.
काय होतं आहे?
तकलीफ होते ना, करवट घ्यायला.
अजून अजून काय होतं आहे?
बरं, काही नाही, काहीच नाही मग.
हां, तुमचं नाव?
माझं नाव इस्माईल शेख इस्माईल शेख सिराज.
कोणत्या गावाचे?
वरठाण, बनवटी वरठाण.
ठीक आहे. दादा, काय सांगाल, तुम्हाला काय प्रॉब्लेम झालेला आहे?
आपलं वीज बाधा.
वीजबाधा झालेली आहे का? एकाच बेडवर तुम्ही दोन जण दिसता पेशंट, काय काय नेमका प्रकार काय आहे?
जवळ <clears throat> bed नसती शिल्लक.
हां
कारण आज आला भाऊ.
हां, के केव्हाचे आलेले ते?
आता झाला तो.
दहा वाजता आलो.
दहा वाजता आले. तुम्हाला ॲडजस्ट होतं आहे का इथं?
नाही होत हो.
काय प्रॉब्लेम येत आहे?
झोपताच भाऊ तुम्ही काय करा, इकडे तिकडे सरकारला बी चान्स नाही.
कोणते काय नाव तुमचं, कोणत्या गावाचे पेशंट आहे?
आम्ही
मयूर मधुकर चौधरी, चांगदेव.
हां.
आम्ही वरठाणचे.
ठळक बातमी, विचार नवीन.